आजकाल इमारतीच्या जंगलात ठाण्याची चाळ संस्कृती कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील सावरकर नगर येथील मनोबल सोसायटीमध्ये राहणारे दत्तात्रय चिव्हाणे यांनी यावर्षी चाळ संस्कृतीचा देखावा साकारला आहे. दत्तात्रय चिव्हाणे व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या घरातील गणपती बाप्पाच्या सजावटीत चाळ संस्कृतीची प्रतिकृती साकारून पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. चिव्हाणे यांनी चाळ संस्कृती अनुभवली आहे. इथले प्रत्येक उत्सवच निराळे असतात. गणेशोत्सव तर चाळीतील एक उत्साहाने आणि आनंदाने भरलेला असायचा. म्हणून त्यांनी साकारलेल्या चाळ संस्कृतीच्या देखाव्याला आनंदी चाळ असे नाव दिले आहे. दत्तात्रय चिव्हाणे यांच्यासह त्यांची पत्नी सुनीता व मुले अनुप व प्रणय या सगळ्यांनी एक महिना अथक मेहनत घेऊन हे सगळं तयार केलंय. कामावरून घरी येऊन रात्र रात्र जागून मजा मस्ती करत हे सगळं काम पूर्ण केलं. विशेष म्हणजे गणरायाची मूर्ती शाडू मातीची असून चिव्हाणे यांच्या मुलाने ही मूर्ती साकारली आहे. याआधी देखील चिव्हाणे यांनी मेट्रो, मोबाईलचे फायदे व नुकसान, आरोग्यम धनसंपदा पन्नास टिप्स, कोरोना काळात ऑनलाईन फायदे व नुकसान, वृद्धाश्रम आदी देखील साकारले होते. या देखाव्यांना विविध स्पर्धेत पारितोषिक देखील मिळाले आहेत. यंदा साकारण्यात आलेला चाळ संस्कृतीचा देखावा देखील आकर्षण ठरला असून परिसरातील नागरिक देखावा पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.
माझं नाव दत्तात्रय महादेव चिवाणे, सावरकर नगर मनोबल सोसायटी येथे राहतो. आमच्या गणपतीचं यावर्षी पंचावन्नावं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही देखाव्याच्या माध्यमातून समाजापुढे काहीतरी संदेश देतो, मेसेज देतो. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही चाळ संस्कृती पूर्वी कशी होती आपल्या इथे, अजून पण लोप पावत चालली आहे, पण काही प्रमाणात आहे. तर त्या चाळ संस्कृती कशी होती हे दृश्याच्या माध्यमातून आम्ही सजावटीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चाळीमध्ये कसं पहिला सगळे एकोप्याने राहायचे, तसं वातावरण कसं एकदम आनंदी असायचं. आधी आता आपण बघतो बिल मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये लोक सगळे ब्लॉक फ्लॅटमध्ये म्हणजे ब्लॉक झालेले असतात, बाजूला कोण राहते ते माहिती नसतं. चाळीमध्ये कोणाकडे पण काही घडू द्या, सगळे एका वेळेस जमा व्हायचे. आणि अशा वातावरणात गणपती बाप्पा तिथे चाळीमध्ये आले की दहा दिवस एवढं वातावरण प्रसन्न असतं, आनंदी असतं. त्याच्यामुळं आम्ही चाळीलासुद्धा आनंदी नाव दिलेलं आहे, आनंदी चाळ. त्यामुळे सगळीकडं वातावरण हे आनंदी राहायला पाहिजे असा आम्ही गणपती बाप्पाच्या पुढे साकडं घालतो आहे. हे वातावरण असंच टिकून राहू दे बाबा. आणि या चाळ संस्कृतीचं लोप पाहू नये, चाळ संस्कृती असायला पाहिजे. आणि फ्लॅट संस्कृतीमध्ये कसं आपण बघतो आहे, कोणी कोणाला ओळखत नाही.
तर या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न केला आहे. आणि गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा शाडू मातीची आहे, माझ्या मुलांनी बनवलेली आहे. आणि हा देखावा बनवण्यासाठी आम्हाला जवळपास एक महिन्याचा कालावधी झाला, पण आम्ही बनवताना चार दिवस चार ते पाच दिवसात आम्ही बनवलेला आहे. दिवस रात्र काम करून आम्ही तर माझा मुलगासुद्धा आम्ही आम्ही काम करून त्याच्यावर एवढ्या बारीक चाळीमध्ये ज्या ज्या वस्तू असतात त्या त्या वस्तू इथे डिटेल दाखवलेल्या आहे आम्ही. जसं झाडूपासून ड्रम, छोट्या छोट्या बादल्या, कॅरम बोर्ड, शिडी, दाराची पडदी, आतमध्ये पडदेसुद्धा आणि आतमध्ये जाणारे येणारे तिथे व्यक्ती पण दाखवलेले आहेत. असा हा चाळचा चाळ संस्कृतीचा आम्ही देखावा केलेला आहे.